Audio Jungle.
Desaiganj तालुक्यातील चोप येथे शंकरपूर चोप मुख्य मार्गाला लागून असलेल्या पहाडीवर बुद्ध मूर्ती आढळली. हे समजताच नागरिकांनी मूर्ती पाहण्यासाठी एकच गर्दी केली आहे. चोप येथील काही मुले काल सात एप्रिल रोजी पहाडीवर कुड्याची फुले तोडण्याकरिता गेले असता दगडांमध्ये एक मूर्ती दिसली. त्यांनी सभोवताली असलेले दगड दूर केले असता गौतम बुद्धाची मूर्ती दिसली. याची माहिती गावात दिली. आज सकाळीच गावकऱ्यांनी पहाडीवर मूर्ती पाहण्यासाठी भेट दिली. गडचिरोली जिल्ह्याच्या दुर्गम भागात निवडणूक आहे एवढेच माहीत, उमेदवार किंवा पक्ष माहीतच नाही. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राची निवडणूक येत्या अकरा एप्रिल रोजी होत आहे. या लोकसभा क्षेत्रात पाच उमेदवार निवडणूकच्या रिंगणात आहेत. सध्या प्रचार मोहीम सुरू आहे. मात्र दुर्गम भागातील गावांमध्ये प्रचार यंत्रणा किंवा उमेदवार पोहोचलेच नसल्यामुळे दुर्गम गावातील मतदारांना निवडणूक आहे एवढेच माहीत, पक्ष किंवा कोणता उमेदवार रिंगणात आहे याची माहितीच नाही. याउलट प्रशासन मात्र दुर्गम भागात पोहोचले असून मतदानासाठी मोठ्या संख्येने मतदारांनी पुढे यावे यासाठी मराठी, तेलुगू, माडिया, बंगाली आदी भाषांमधून जनजागृती करीत आहे. भाजपाची एक हाती सत्ता असलेल्या गडचिरोली नगर परिषदेच्या आवारात डुकराचे बस्तान. भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता असलेल्या गडचिरोली नगर परिषदेच्या आवारात डुकरांनी बस्तान मांडले असून दिवसभर नगर परिषदेच्या आवारात डुकरे हुंदडत असतात. यामुळे नगर परिषदेचे आवार स्वच्छ राहत नसेल तर स्वच्छ शहर सुंदर शहर कसे होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाकडी येथील युवकाची विष प्राशन करून आत्महत्या. जिल्हा मुख्यालयापासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी येथील युवकाने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना सात एप्रिल रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास घडली. प्रज्योत भोयर वय वर्ष एकवीस असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. विष प्राशन केल्याच्या कळताच त्याला गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याने आत्महत्या का केली याचे कारण कळू शकले नाही. पुढील तपास गडचिरोली पोलीस करीत आहेत. एक एप्रिलच्या रात्र एक ते दोनच्या सुमारास जयभीम चौक परिसरातील कन्नमवार वार्ड येथे हृदयद्रावक घटना घडली होती. पत्नी प्रगती वय वर्ष बत्तीस ही आपल्या पती व दोन चिमुकल्या मुलींना सोडून प्रेमी शानू उर्फ शहनवाज खान फारुकी याच्यासोबत पळून गेली होती. तिला कुटुंबियांनी वापस घरी येण्याकरिता समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती ऐकायला तयार नव्हती. तेव्हा पती ऋषिकेश कडुपले यांनी आपल्या दोन मुलींना फासावर लटकवून स्वतःही फासावर लटकून आत्महत्या केली. कुटुंबियांनी दोन हत्या व आत्महत्याला कारणीभूत असणाऱ्या प्रगती व प्रेमी शानू याला कठोर शिक्षेची मागणी करीत पोलीस स्टेशन बल्लारपूर येथे तक्रार दाखल केली होती.
दोघांनाही आत्महत्येस प्रवृत्त करणे प्रकरणी बल्लारपूर पोलिसांनी कलम तीनशे सहा अंतर्गत गुन्हा नोंद करून दोघांनाही आत्महत्येस प्रवृत्त करण्याप्रकरणी बल्लारपूर पोलिसांनी कलम तीनशे सहा अंतर्गत गुन्हा नोंद करून दोघांनाही चार दिवसानंतर पकडले व न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीन दिवस पोलीस कोठडी दिली. त्यानंतर आज आठ एप्रिलला त्या दोघांनाही पोलीस कोठडी संपल्यानंतर न्यायालयात हजर केले असता न्यायालय कोठडी देऊन कारागृहात पाठवण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे यासाठी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मतदार जागृती अभियान राबविण्यात येत असून आज महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान उमेदच्या माध्यमातून महिला बचत गटांनी अखिल सभागृहात भव्य रांगोळी साकारून मतदान करण्याचा संदेश दिला. महिला बचत गटांच्या सदस्यांनी साकारलेली रांगोळी आकर्षणाचे केंद्र बनले होते. रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी दहा हजाराची लाच स्वीकारल्याप्रकरणी गोंदिया जिल्ह्यातील बनाथर येथील तलाट्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली आहे. प्रफुल खुशाल मेश्राम, वय वर्ष चाळीस, तलाठी कार्यालय बनाथर, तहसील जिल्हा गोंदिया असे लाचखोर तलाठ्याचे नाव आहे. एस टी महामंडळातील प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या वातानुकूलित बस असलेल्या शिवशाहीच्या राज्यातील दहा मार्गावरील फेऱ्या बंद करण्याचा निर्णय वाहतूक विभागाच्या महाव्यवस्थापकांनी घेतला आहे. विशेष म्हणजे बंद करण्यात आलेल्या मार्गापैकी सात मार्ग हे मुंबईहून सुटणाऱ्या एस टी फेऱ्यांचे आहेत. बंद करण्यात आलेल्या बहुतेक फेऱ्या दुष्काळग्रस्त भागातील आहेत. वर्धा लोकसभा क्षेत्राचे भाजप शिवसेना युतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या अमरावती येथील जरूडमधील प्रचारसभेत प्रचारासाठी आलेल्या भाजप आमदार अनिल बोंडे सभेत भाषण देत असताना एका तरुणाने मध्येच उभे राहून बोंडे यांना विकासासंदर्भात प्रश्न विचारला. या अनपेक्षित प्रकारामुळे एकच गोंधळ उडाला. नेत्यांनी प्रचार सभा सुरू ठेवत वेळ मारून नेली. मात्र नंतर या प्रश्न विचारणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे वृत्त एका वृत्तसंस्थेने दिले आहे. भाजपने जय जवान जय किसानचा नारा देत निवडणूक जाहीरनामा प्रकाशित केला आहे. या जाहीरनाम्यातून शेतकऱ्यांना वर्षाला सरसकट सहा हजार रुपये आणि पेन्शन देण्याचे आश्वासन दिले आहे. विशेष म्हणजे भाजपने काँग्रेसच्या धर्तीवरच न्याय योजनेचीही घोषणा केली आहे. भाजपने त्यांच्या संकल्पनाला संकल्पित भारत सशक्त भारत असा नाव दिला आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराने वेग घेतला आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान अकरा एप्रिल रोजी पार पडणार आहे, परंतु त्यापूर्वीच काही ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. इंडो तिबेट पोलीस दलाच्या ऐंशी जवानांनी अरुणाचल प्रदेशातील लोहितपूरमध्ये ॲनिमल ट्रेनिंग स्कूलमधील मतदान केंद्रावर पोस्टल बॅलेटद्वारे मतदान केले आहे. I T B पीचे D I G Sudhakar Natarajan यांनी सर्वात प्रथम मतदान केल्याची माहिती I T B पीच्या प्रवक्त्यांनी दिली आहे.